उद्धव ठाकरेंच्या तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यामध्ये बड्या नेत्यांच्या गाठीभेटी. आज राहुल गांधी आणि सोनिया गांधींची भेट घेणार. मविआचे खासदारही ठाकरेंना भेटणार. मुंबई, Thane आणि कोकण विभागातील सर्व भाजपा आमदारांची फडणवीस आणि बावनकुळेंसोबत चर्चा. बारा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान युवा मोर्चाची तिरंगा यात्रा. आज दुपारी तीन वाजता मुंबईत मविआची ही बैठक. तिन्ही पक्षाचे नेते राहणार उपस्थित. विधानसभेची रणनीती ठरणार. आज दुपारी बारा वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक. राज्यातील आरक्षणाचे प्रश्न तसंच लाडकी बहीण योजनेवरही चर्चा होण्याची शक्यता. प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात निघालेल्या आरक्षण बचाव यात्रेचा संभाजीनगरमध्ये समारोप. लक्ष्मण हाकेही उपस्थित राहणार. पुढील दिशा काय याकडेही लक्ष. मनोज जरांगेंच्या शांतता रॅलींना सोलापुरातनं सुरुवात होणार. आम्हाला राजकारणात ढकलू नका, नाहीतर तुमचे खूप हाल होतील, जरांगेंचा सत्ताधाऱ्यांना इशारा. ब्रिटनने आश्रय देण्यास नकार दिल्यानंतर शेख हसीना कुठे जाणार? बांगलादेशातील हिंसाचारानंतर हसीना भारतात. भारत सरकारची भूमिकाही ठरणार महत्त्वाची. पूजा खेडकर प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. यूपीएससी उमेदवारी रद्द केल्याबद्दल रीट याचिका. कुस्तीपटू विनेश फोगटनं रचला इतिहास. भारतीय महिला कुस्तीपटू पहिल्यांदाच ऑलिम्पिक फायनलमध्ये. आज विनेशकडनं सुवर्ण पदकाची आशा. भालाफेक स्पर्धेमध्ये आज नीरज चोप्राकडनं सुवर्ण पदकाची अपेक्षा. काल पात्रता फेरीत एकोणनव्वद पूर्णांक चौतीस मीटरपर्यंत पहिला थ्रो करत नीरजनं गाठली फायनल. तर भारतीय हॉकी संघाची कांस्य पदकासाठी स्पेनसोबत लढत.